Ganpati Bappa Mangalmurti. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे आपल्या पुसद शहरातील असे गणेश मंडळ जे त्यांच्या नावाने नाही तर कार्याने ओळखले जाते. वेगवेगळे उपक्रम हे त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून नेहमी घेत असतात. समाजोपयोगी उपक्रम असो किंवा इतरही उपक्रम हे अतिशय धडाडीच्या पद्धतीने पुसद शहरात राबवित असतात आणि वर्षभर हे उपक्रम सुरूच असते. यावर्षी चक्क त्यांनी जे गौसेवा आहे याचा संदेश देत गौशाळा स्थापन केलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे सदर जे मंडळ आहे त्यांच्या मार्फत एक कायमस्वरूपी गौशाळेचं काम सुद्धा सुरू आहे. आता ते मंडळ कोणते, त्यांचा इतिहास काय आणि त्यांनी यावर्षी कशा प्रकारे गौसेवेची धुरा ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे, संपूर्ण जी माहिती आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग दादा, तुझं नाव सांग, मंडळाचं नाव सांग आणि संपूर्ण इतिहास आम्हाला सांग.
मी शुभम भारटकर. सर्वप्रथम माझा जय श्रीराम सगळ्यांना. आणि आमच्या मंडळाचं नाव आहे आझाद विशाल मित्र मंडळ. आजपर्यंत 67 वर्ष पूर्ण झालेली आहे मंडळाला आणि अनेक सामाजिक उपक्रम आणि पुन्हा यावेळेस गोरक्षणाचं थीम केलेलं आहे. सर्वांना धर्म संस्कृती जपण्यासाठी आवाहन करत आहे मंडळ. धर्म संस्कृती कशी करायची, गोसेवा कशी करायची आणि लहान लहान लेकरावर संस्कार कसे करायचे हे यावेळेस आम्ही थीम साकारलेले आहे. आणि त्यातून आम्ही सर्व लोकांना संदेश देत आहोत की यावेळेस गोरक्षणाचं थीम आहे, सर्वांनी गोसेवा कशी करायची, कशा प्रकारे करायची. आज आमच्या मंडळाचा हा एक आदर्श उपक्रम ठरला गेलेला आहे सगळीकडे. यावेळेस आम्ही गोरक्षणासाठी आम्ही एक टीन शेड पण दिलेला आहे. त्या माध्यमातून आम्हाला ही संकल्पना आलेली आहे आणि त्यानंतर आम्ही हे जे गोरक्षणाचा आमच्या मंडळाचा देखावा आहे ते साकारलेला आहे. त्याच्यामुळे सर्व लेकरावर संस्कार आणि इतर आजूबाजूच्याही लोकांवर संस्कार चांगले होत आहेत.
बरं, नेमकी जे गौरक्षणाची थीम आहे तुम्हाला कशा प्रकारे सुचली की तुम्ही तेच गौरक्षणाची थीमच तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे किंवा ते देखावा करायला पाहिजे? आणि मुळात देखावा म्हणजे बॅनर पोस्टर लावून नाही तर ऍक्च्युअल मध्ये गौसेवेसाठी त्यांनी एक छोट तात्पुरतं टीन सुद्धा उभारलं, त्यामध्ये जे गाय आहेत त्यांची सुद्धा सेवा इथे केल्या जाते. नेमकं ते तुम्हाला कसं सुचलं ते आम्हाला सांगा.
काही महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यात आम्ही एक रामायणाचा कार्यक्रम ठेवला होता.
त्यामध्ये एक बोथ्यावरून आमच्याकडे एक महाराज आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आमच्याकडे गायी भरपूर गायी आहे आणि काही गायी अपंग आहेत आणि त्यामुळे त्यांना तीन शेड वगैरे काही नव्हतं, त्या गायीची सोय वगैरे होत नव्हती. त्यांनी आम्हाला येऊन इथे सांगितले. त्यानंतर आमच्या मनात एक संकल्पना जागृत झाली की बाबा आपण काही पैसे वाचून त्यांना तिथे मदत झाली पाहिजे त्या गायीसाठी. आम्ही मंडळाचे कार्यकर्ते संपूर्ण आम्ही पूर्ण टीम तिथे गेलो आणि त्यानंतर आम्ही सगळं पाहिलं तर आम्हाला पूर्ण दैनंदिन अवस्था दिसली तिथली. त्यानंतर आम्ही तिथला आढावा घेतला, महाराजांना बोललो, काही आपल्या पुसदच्या काही प्रमुख मंडळींनाही तिथं आम्ही बोलवलं. त्यानंतर तिथून आम्हाला ही संकल्पना सुचलेली आहे.
बरं, सद्यस्थितीमध्ये तुम्ही जे आता तात्पुरते गौसेवेचं जे शेड उभारलेलं आहे त्यामध्ये किती गाय यांचा समावेश आहे, यांची तुम्ही रोज सेवा करत आहे, किती गाय आहेत त्यामध्ये?
एक गाय अपंग आहे आणि 4 गायी चांगले आहे आणि त्यानंतर एक वासरू आहे.
बरं, महत्वाचं म्हणजे वासरू आम्हाला अशी माहिती मिळाली की आत्ताच जे गणपतीचा पिरियड आहे त्या दिवशी जन्माला, नेमकं ते काय आहे, नेमकं ते क्रम काय आहे, घटनाक्रम?
4-5 दिवसाआधी झालेलं वासरू आहे ते, जास्त मोठं नाही आहे.
अच्छा,
आपण पाहू शकता व्हिडिओ मार्फत.
नक्कीच ज्याप्रमाणे मी स्टार्टिंगलाच म्हटलं, हे मंडळ नावाने नाही तर त्यांच्या कार्याने पुसद शहरामध्ये ओळखले जाते. वर्षभर यांचे जे कार्य आहे ते नित्य नियमाने सुरू असतात. बरं, यावर्षी यांनी जे गणराया आहे त्यांना श्रीकृष्णाचे एक कुठेतरी झलक दिली आणि मागे त्यांच्या जे गायीचं स्वरूप आहे ते सुद्धा दाखवलं. नेमकं ते तुम्ही कशा प्रकारे तुमच्या डोक्यामध्ये ध्यानीमनी आलं ते आम्हाला थोडक्यात सांगा.
आता आम्ही जे थीम साकारलेलं, जिवंत गोरक्षणाचा देखावा जे आम्ही साकारलेला आहे, त्यामार्फत आम्हाला आमच्या सर्व लोकांच्या टीमला एक सुचलं की बुवा गोकुळ म्हणजे एक कृष्णाचा आदर्श घेऊन गोकुळ आपण स्थापन करू शकतो, गोकुळ आपण लोकांना दाखवू शकतो. आणि कृष्णाच्या गोकुळात जशा गायी होत्या तशा गायीचं संगोपन व्हायचं, लोकांना दूध भेटायचं, त्यानंतर तूप, दही, दूध, लोणी हे सगळ्या गोष्टी भेटायच्या आणि गायीचं संगोपन बी व्यवस्थित व्हायचं. त्यानुसार आम्हाला हे कृष्णाच्या मूर्तीचं एक उदाहरण जागृत झालं.
या वर्षी तुमची श्री गणराया चरणी काय इच्छा आकांक्षा साकार राहील?
या वर्षी एवढंच आहे की बळीराजाला कुठल्या बी संघर्षाचा सामना करायला नाही भेटला पाहिजे. त्यांचं बळीराजाचं राज्य आलं पाहिजे यावेळेस आणि बळीराजाचं जास्त नुकसान नाही झालं पाहिजे, ही गणपती चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे 2 शब्द संपवितो.
हे होते आपले आझाद विशाल श्री गणेश उत्सव मंडळ पुसद. अशाच भागांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.